Krushi Varta Channel शेतकरी मित्रांनो, आज आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इथे शेळी पालनाविषयी येथे हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर शेळी पालनामध्ये जे आपले शेतकरी आहेत, आपण नेवासा तालुक्यामधील बहिरवाडी गावामध्ये ते आलेलो आहोत आणि सोजत जातीची शेळ्याची यशोगाथा आपण शेतकऱ्याच्या तोंडून येथे ऐकणार आहोत. ते आपल्याला त्यांच्यामधील झालेला जो नफा आहे किंवा ही जात त्यांनी कुठून आणली ही सविस्तर माहिती ते येथे आपल्याला देणार आहेत. तर त्यांची यशोगाथा आपण येथे ऐकणार आहोत. तर त्यांची प्रथमतः आपण ओळख करून घेणार आहोत.
बहिरवाडी कचरू मसू येलवडे, नेवासा तालुका.
हां, तर हे तुम्ही सोजत जातीची जी शेळीची जात आहे ती नेमकी आपण आणली कुठून ती शेतकऱ्यांना सांगा.
येल ही आपण राजस्थानवरून आणलेली आहे. बारीक बारीक पिल्लं आणली होती. साधारण पंचवीस सव्वीस किलोचं पिल्लू आणलं होतं आपण, साडेचारशे रुपये किलोनं. दहाच पिल्लं आणले होते फक्त.
दहा पि पिल्लं.
हां, दहा पिल्लातून आज आपल्याकडं चाळीस शेळ्या तयार झाल्या. त्याच्यानंतर चौदा महिन्यात दोन बाऱ्या व्यात्या त्या.
हां,
तर आता चाळीस दोन्ही ऐंशी पिल्लं आपले तयार होते. तर एक पिल्लू आपण साधारण सहा हजार रुपयाला पिल्लू देतो.
सहा हजार रुपयाला बाहेर विक्री करतात.
हा, अडीच पावणे तीन महिन्यात विकतो आपण ते.
साधारणतः त्याचं वजन किती असतं अडीच तीन महिन्याचं?
वजन भरपूर असतं. जलमतानाच तीन साडेतीन किलोचं पिल्लू तयार होतं हे.
आता आमच्या शेतकऱ्यांना जर घ्यायचं ठरलं तर अडीच तीन महिन्याचं पिल्लू म्हणजे किती किलोचं आणि केवढ्याला ते सहा हजारला बसेल?
सहा हजार रुपयाला पिल्लू देतो आपण.
हां,
पिल्लू मस्त पंधरा सोळा किलोचं पिल्लू तयार होतं तवर अडीच महिन्यात.
आणि आपण जर आता मटणासाठी किंवा याच्यासाठी जर म्हणलो तर त्याचं शेवटचं वजन कितीपर्यंत बसतं बसतं?
दोनशे किलो वजन होतं त्याचं दोन वर्षात.
दोन वर्षामध्ये दोनशे किलो वजन बसू शकतं.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण येथे आपल्या जर इच्छा असेल की शेळीपालनामध्ये खूप असा पैसा आहे, तर शेतकऱ्याचं पण येथे सांगणं आहे की शेळीपालन जर आपण केलं तर याच्यापासून भरपूर असा येथे नफा शेतकरी मित्रांनो आपल्या सा होऊ शकतो. तर अशीच यांची यशोगाथा आहे. तर यांनी शेळी पालनावरून भरपूर असं येथे उत्पादन घेतलेलं आहे. त्यांचा दोन वर्षाचा येथे अनुभव आहे. तर ते पुढे पण अजून आपल्याला माहिती देणार आहेत, भविष्यात पण वाढवणार आहेत.
हा, वाढवणार म्हणजे जवळजवळ दोनशे नागापर्यंत आपण सांभाळणार आहे असं.
हां, तर त्यांचं खाद्य व्यवस्थापन नेमकं कसं करता तुम्ही?
खाद्य काय नाही, आपण भूस गोळा करून ठेवत असतो फक्त. हिरवा चारा पंचवीस टक्के, वाळेल चारा पंच्याहत्तर टक्के असं त्यांचं खाद्य.
हां, आणि याच्यामध्ये शेळ्याचं म्हणजे काही त्यांना आजार वगैरे काही?
आजार नाही काय नाही, फक्त लसीकरण करायचं त्याला, टॉनिक, औषधं हे जरा समजा तीन तीन महिन्याला पाजले तर काहीच अडचण येत नाही.
हां, हो ना. ते निमोनियाचा काही प्रकार असं नाही.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, लिंबुण्या नाही, काही नाही, काही नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण येथे जे शेतकरी बंधू आहेत त्यांची येथे मुलाखत आपल्यासाठी येथे दिलेली आहे, तर याचा आपण अवश्य येथे उपयोग करून घ्या. आणि शेळी पालनामध्ये येथे खूप असा मित्रांनो पैसा आहे, फक्त योग्य नियोजन येथे महत्त्वाचं आहे. कारण नियोजन करून जर आपण केलं नाही तर आपण येथे हमखास येथे आपल्याला तोटा होऊ शकतो. तर नियोजन पद्धतीने जर केलं तर येथे हमखास आपल्याला येथे दोन पैसे मिळतील. तर आशा आहे की या व्हिडिओमधून आपल्याला उपयुक्त अशी माहिती भेटली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण येथे थांबणार आहोत. तर धन्यवाद.